पाच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड, दोन चोरट्यांसह 1,30,000 रुपये किमतीच्या 6 मोटरसायकली जप्त. करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली फाटा येथे चोरीतील मोटरसायकली विक्रीसाठी आलेल्या ऋषिकेश उर्फ गणेश उमेश पाटील वय 24 राहणार राधानगरी आणि अक्षय चंद्रकांत पाटील वय 29 राहणार शिरगाव तालुका राधानगरी या दोघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं अटक करून त्यांच्यावर असलेले 5 गुन्हे उघडकीस आणून 1,30,000 रुपये किमतीच्या 6 मोटरसायकली जप्त केल्या. त्यांच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात, इस्पुर्ली पोलीस ठाण्यात 2, शाहूवाडी पोलीस ठाण्यात 1 आणि पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात 1 असे 5 गुन्हे उघडकीस आणले.
याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली फाटा येथे चोरीतील मोटरसायकल विकण्यासाठी दोघेजण येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात बुधवारी 4 रोजी सापळा रचून ऋषिकेश आणि अक्षय यांना ताब्यात घेऊन विना नंबर प्लेट मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी ही मोटरसायकल चोरीची असल्याचं सांगून राधानगरी येथील सुहास नामदेव चव्हाण यांच्या मदतीनं चोरी करत असल्याची कबुली दिली. या चोरट्यांवर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली असता त्यांच्याकडे अधिक चौकशी करून 5 गुन्हे उघडकीस आणले. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस बालाजी पाटील, संजय हुबे, सतीश जंगम, कृष्णात पिंगळे, अमित मर्दाणे, वसंत पिंगळे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.